सातारा वन विभागाकडून आता मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड करण्यात येत आहे. जून महिन्यामध्ये चांगला पाऊस झालेला आहे आणि पावसा बघता आज विशेष म्हणजे आज वटपौर्णिमा आहे, वडाची पूजा केली जाते आणि याच पवित्र दिवशी सातारच्या वन विभागाकडनं वडांची झाडांचं रोपण करण्यात आलेलं आहे. साताराच्या मुख्य वन अधिकारी अदिती भारद्वाज आपल्या समवेत आहेत. मॅडम, स्वागत आहे आपलं. काय सांगाल, आज मोठा पवित्र सण आहे हिंदूंच्या धर्मातला आणि वडाची झाडं आपण लावलेली आहेत, काय सांगाल?
आज एक चांगला दिवस आहे, शुभ दिवस आहे. तर आमच्या वन विभागाने पण एक शुभ काम केलं आहे. आज आमची पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही आज वड लागवड केलेली आहे. आमच्याकडे अमृत सरोवरचे स्पॉट आहे, तिथे पण आम्ही वड लागवड केलेली आहे. वडमध्ये आम्ही वडचे रोपे पण लावले आहे आणि स्टंप माध्यमातून पण आपण लागवड केलेली आहे. तर आजच्या आमच्या पुढचा प्रयत्न हे आहे की सगळे जगले पाहिजे. जेवढे लावले आहे आम्ही त्याचे सगळे फोटोग्राफ्स वगैरे काढणार आणि त्याचे चित्र रेकॉर्ड ठेवून आम्ही बघणार आहे की पुढच्या वर्षपर्यंत हे जगले पाहिजे आणि आपण ग्रीन कवर वाढवू.